नमस्कार, मी पल्लवी एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मटारची खुसखुशीत कचोरी कशी करायची ते पाहणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता की कचोरीला खूप सारे लेयर्स आलेले आहेत आणि अगदी मस्त खुसखुशीत अशी ही कचोरी बनली जाते. चवीला तर खूप छान अप्रतिम चवीची बनली जाते. तर अशा पद्धतीची हे ताज्या मटारपासून बनलेली कचोरी कशी बनवायची ते पाहूया. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला एक कप मैदा लागणार आहे. मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊया. यामध्येच आपल्याला तीन चमचे कच्चं तेल घालायचं आहे. म्हणजे तेल मी इथे गरम करून घेतलेलं नाही आहे. या कचोरीला छान खुसखुशीतपणा यावा यासाठी हे कच्च्या तेलाचंच मोहन इथे मी घालून घेणार आहे. हे बघा, तीन चमचे भरून इथे तेल घालून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित या मैद्याला लावून घ्यायचं आहे. पिठाच्या प्रत्येक कणाला इथे तेल व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. आता हे आपल्याला पीठ घट्टसरच मळून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं मोहन अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्टसर या पिठाचा गोळा मळून घेऊयात. अशा पद्धतीचं आपलं घट्टसर पीठ मळून झालंय. यावरती आपण झाकण ठेवूया. पीठ भिजतंय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. एका वाटीमध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्यामध्ये पातळ असलेलं तीन चमचे तूप घालून घ्यायचं आणि व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. हे आपल्याला जेव्हा आपण या मैद्याची पारी लाटणार आहे तेव्हा लागणार आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर मैदा किंवा तांदळाची पिठी घेतली तरीही चालेल. हे आपल्याला साठा म्हणून याला वापरायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीचं हे करून झालेलं आहे. हे बाजूला ठेवूया. एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी ताजा मटार घेतलेला आहे. या मटारमध्ये आपल्याला दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घालायचे आहेत. चार ते पाच लसणाच्या पाकळ्यासुद्धा घालून घ्या आणि हे आपल्याला मिक्सर ऑन ऑफ करत जाडसर वाटून घ्यायचं आहे. कंटिन्यू एकसारखा मिक्सर चालवायचा नाही. तर हे बघा, अशा पद्धतीचं आपण हे जाडसर वाटण इथे याचं करून घेतलेलं आहे. खूप जाडसरही ठेवायचं नाही. पॅनमध्ये आपण एक मोठा चमचा तेल घालून घेतलेला आहे. त्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं छान फुललं गेलं की यामध्ये आपल्याला हे जे आपण बारीक वाटण करून घेतलेलं आहे, म्हणजे वाटाण्याचं ताजा जो मटार घेतलेला आहे तो मटार यामध्ये घालून घ्यायचा आहे. मटार घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा हळद घालून घ्यायची आहे. एक चमचा आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचं आहे. हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे, त्यामुळे लाल तिखट बेतानेच घालायचं आहे. एक चमचा गरम मसाला घालायचा आहे. एक चमचा धने जिरे पूड घालून घ्या. एक चमचा आपल्याला इथे चाट मसाला घालून घ्यायचा आहे. हे सगळं छान एकत्र करून घ्यायचं. जर चाट मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. हे बघा, हे सगळं मिश्रण कोरडंच आपल्याला इथे करून घ्यायचं आहे, त्यामुळे अजिबातही पाण्याचा वापर करू नका. या मिश्रणाला एक चांगलं बाइंडिंग यावं यासाठी एक उकडलेला बटाटा असा थोडा मॅश करून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. बटाटा घालून सगळं एकजीव करून घेऊया आणि यामध्ये आपण थोडीशी साखर आणि चवीनुसार मीठ घालून हे एकत्र करून घेऊया. सगळं चांगलं असं एकत्र झाल्यानंतर यावरती झाकण ठेवूया आणि एक या मिश्रणाला चांगली वाफ काढून घेऊया. तर अशा पद्धतीचं आपलं हे स्टफिंग तयार झालेलं आहे. जर तुम्हाला ताजा मटार मिळाला नसेल तर तुम्ही फ्रोझन मटारसुद्धा इथे वापरू शकता. छान अशी वाफ आल्यानंतर यामध्ये खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता हे मिश्रण आपण थंड करून घेऊयात. हे मिश्रण थंड होतंय तोपर्यंत आपण हा जो मैदा मळून ठेवलेला आहे तो सुद्धा चांगला भिजला गेलेला आहे. मैदा पुन्हा एकदा हाताने असा व्यवस्थित करून घेऊया, मळून घेऊया चांगला. आता इथे आपल्याला या मैद्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. हे सर्व गोळे एकसारखे व्हावेत म्हणून हे बघा असं लांबट गोळी करून घेतली आणि त्याचे सुरीने असे काप करून घेतलेले आहेत, म्हणजे सगळे एकाच आकाराचे छान आपल्या कचोऱ्या तयार होतील. तर हे बघा अशा पद्धतीने सुरीने कट करून घेतलेले आहेत छोटे छोटे पिठाचे गोळे. त्यानंतर हाताने छान असा गोल शेप करून घेऊया, घोळवून घेऊया चांगले आणि हे आपल्याला असं लाटून घ्यायचं आहे. गरजेनुसार आपण थोडासा याला मैदासुद्धा लावू शकतो. अगदीच गरज वाटली तरच आपण इथे मैदा लावून घ्यायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला पातळ पुरी इतकं हे लाटून घ्यायचं आहे. पुरी इतकं असं लाटून घेतल्यानंतर यावरती आपण जो साटा करून घेतलेला आहे तो साटा थोडासा लावून घ्यायचा. हे बघा साटा लावून असा हाताने व्यवस्थित सगळीकडे पसरवून घ्यायचा आहे. हाताने पसरवून घेतल्यानंतर इथे व्हिडिओमध्ये जसं दाखवले आहे त्या पद्धतीचे फोल्ड्स करून घ्यायचे आहेत आणि फोल्ड करून घेतल्यानंतर हा फोल्ड आपल्याला थोडासा लाटून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने लाटून घ्यायचा आणि पुन्हा त्यावरती आपण हा जो साटा करून घेतलेला आहे तो लावून घ्यायचा आहे. या पिठाची आपल्याला अशी गोल गुंडाळी करून घ्यायची आहे आणि दोन समान भागांमध्ये इथे आपल्याला हा रोल कट करून घ्यायचा आहे. रोल कट करून घेतल्यानंतर इथे व्हिडिओमध्ये जसं दाखवले आहे त्या पद्धतीचं ही गोळी अशी उभी प्रेस करून घ्यायची आहे. म्हणजे आपण ही जी कचोरी करणार आहे त्याला खूप छान एकसारखे असे लेयर्स येतात. हे बघा अशा पद्धतीचे हे लेयर्स असे दाबून घ्यायचे आणि लाटून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. हे लाटत असताना अगदी हलक्या हाताने असं लाटून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने ही पुरी इतकं आपल्याला हे पुन्हा एकदा लाटून घ्यायचं आहे.
अगदी हलक्या हलक्या हाताने हे सगळं करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे पुरी इतकं लाटून झाल्यानंतर यामध्ये हे जे स्टफिंग बनवून घेतलेलं आहे ते स्टफिंग एक ते दीड चमचा घालून घ्यायचं आहे. खूप जास्त स्टफिंगसुद्धा घालू नका. तर हे बघा, असं बऱ्यापैकी एक ते दीड चमचा स्टफिंग व्यवस्थित भरून घेतलेला आहे आणि याचा आपल्याला पुरणपोळीसाठी जसं आपण उंडा बनवून घेतो त्या पद्धतीचे इथे बंद करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण ही कचोरी बनवून घेतलेली आहे. तर याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा कचोऱ्या बनवून घेऊया. मैदा पुरी इतका लाटून घेतल्यानंतर त्यामध्ये एक ते दीड चमचा हे स्टफिंग भरायचं आहे आणि बोटाने आतमध्ये ढकलत बाहेरची बाजू अशी वर करत आपल्याला हे पुरणपोळीसारखा उंडा भरून घ्यायचा आहे. याचं तोंड व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे तेलामध्ये हे सुटणार नाही. तर अशा पद्धतीने आपण सगळ्याच कचोरी बनवून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने छान असं करून घ्यायचं आहे. आपल्याला आता या कचोरी तळून घ्यायच्या आहेत. त्यासाठी तेल खूप जास्त गरम करायचं नाहीये. मध्यम आचेवरती तेल गरम झाल्यानंतर गॅस अगदी कमी आचेवरती ठेवायचा आहे आणि त्यामध्ये या कचोरी सोडायच्या आहेत. हलक्या हलक्या त्या तळत आल्यानंतर अगदी त्या खूप पाच ते सात मिनिटांनी वर येतात. तेलावरती हलक्याशा तरंगायला लागल्यानंतर त्यावरती आपल्याला झाऱ्याने सतत असं तेल सोडत राहायचं आहे, म्हणजे या कचोरीला खूप छान असे लेयर्स येतात. तर हे बघा, अशा पद्धतीने झाऱ्याने या कचोरीवरती तेल असं सोडून घ्यायचं आहे आणि कचोरी तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण या कचोरी खूप छान अप्रतिम अशा बनल्या जातात आणि खूपच खुसखुशीत अशा होतात. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण या कचोरी मन मध्यम ते मंद आचेवरती तळून घेऊया. तर हे बघा, असा सोनेरी रंग येईपर्यंत या कचोरी आपल्याला इथे तळून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण या कचोरी तळून घेतलेल्या आहेत. हे बघा, आता काढून घेतल्यानंतर तुम्हाला दाखवते की या कचोरी किती छान अशा झालेल्या आहेत. खूप सारे लेयर्स आलेले आहेत. मस्त खुसखुशीत अप्रतिम चवीची ताज्या मटरची ही कचोरी यावेळेस नक्की बनवून बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीच्या मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.